शुभ संध्याकाळ सगळ्यांना. काय चाललंय तुमचं? चला, कांदा टाकला म्हणजे की आपल्या स्वयंपाकाला सुरुवात झाला. हम्म. आता बनवते मस्त आलू मटर. त्या का खाली मटर आहे बघा. आलू सोलून घेतल्यात, अजून काय पाणी धुतले नाही. त्या का आलू मटर बनवते. हिरवी मिरची, लसण, अद्रक घेतलेलं, टमाटर घेतलेलं आहे, धनिया घेतलेला आहे. आणि इकडं चहा चाललाय मस्तपैकी ऋषूचं.
हाय, या चहा प्यायला सगळ्या जणीच ना क्या करा मटर क्या करा
मटर ना कहते भाई, उड़े तो और कुछ कहते होंगे इसने. ग- ग- ह्या शंकरपाळ्या, शंकरपाळ्या, शंकर हा.
ये इसने क्या शंकरपाळ्या.
नमकीन शंकरपाळ्या.
ह्या का इकडं आज आज रोहन दिसतोय ना.
या पिला.
आज रोहनची दोन वाजता सुट्टी झाली. आज रोहन सुद्धा आलेला आहे मस्तपैकी. दोन वाजता रोहनची सुट्टी झालेली आहे. आलाय रोहनचं, चाललंय चहा प्यायचं. हे काय चहा बनवलाय मी आता. या तुम्ही पण चहा प्यायला. चाललाय माझा स्वयंपाक सुद्धा चाललेला आहे. आणि हे काय आता, हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. संध्याकाळचे वाजले साडेचार, पावणे पाचचा टायमिंग झालेला आहे बरं का. आणि मस्तपैकी स्वयंपाक चाललेला आहे. तर मग म्हणलं चला आता चहा बनवला पहिला. ते काय चाललंय, ऋषी तर जाणार आहे ड्युटीला. ते म्हणलं मम्मी मी तिकडे संध्याकाळी जेवणार आहे, म्हणजे रात्रीचं, तू काय स्वयंपाक नंतरच बनव. तर मग चहा बनवला मी मस्तपैकी. चहा बनवून मी आणि चला आता म्हणलं संध्याकाळी हे काय रोहनचा आणि माझा स्वयंपाक है ना रोहन? हा, लागली बनवायला. चाललंय चहा. मटर कसली बघितली नाही का? बघितली यांना माहिती की मटर कोणती म्हणते मी.
नमकीन शंकरपाळ्या.
नमकीन शंकरपाळी नसते का तसली? आपल्या तिकडे तर नमकीन शंकरपाळी म्हणतात. ह्या का, ह्या का ही आहे है ना, तर ह्याला म्हणतात अं, मटर. धर. इकडे मटर म्हणतात.
आणि असं खायचं चहामध्ये टाक.
तर चला आता मस्तपैकी स्वयंपाक करते. आणि स्वयंपाक करणारे मस्त आलू मटरची भाजी, म्हणजे बटाटा आणि वाटाणा ह्याची मिक्स भाजी आणि अं, काय मेथी, काय का रेशू, रोहन.
आहे.
<laughs> मेथीची भाजी बनवणार आहे आणि भाकरी बनवणार आहे. आता गव्हाच्या रोट्या.
गव्हाच्या रोट्या बाय.
<laughs> बाई, गव्हाच्या रोट्या बाई, कारण दोन दिवस झाले ना भाकरी खात्यात. हम्म तर ते भाकरी खाण्यामुळे ते म्हणतोय मम्मी गव्हाच्या रोट्या. तर चला आता चाललाय स्वयंपाक माझा.
चला आता ह्या हिरवी मिरची, लसण आणि अद्रकचा पेस्ट पण टाकलाय बरं का, कारण कांदा लागला होता तुमच्या संग बोलताना ना थोडासा करपाय लागलो होतं, मी त्याच्यामुळे टाकून दिलं होतं पहिलेच मी. आता मी टाकते टमाटर आणि धनिया. धूर बघा किती झालाय बरं का, एवढा धूर झालेला आहे काहीच दिसाना आहे ना. हे काय चाललंय मा हे, आणि लाईट नाही त्याच्यात, त्यात लाईटीने असा प्रॉब्लेम केलाय का नाही, गोळ घातलाय सगळा. टमाटर आणि धनिया काय करू, लाईटीने एक लई सकाळी जाती तर संध्याकाळीच येते. चला ह्या का मस्त हळदी, लाल तिखट आणि नमक. हळदी ह्या खालीच टाकली बरं का, ह्या का दिसले का? हा, आणि नमक टाकून घेतलेलं आहे मी छानपैकी. चला आ? काय झालं रे? ढग ना आला तर दूर केलाय तो चुलीत हे करून चुल पेटवली, पाणी ठेवायचं आता आंघोळीला कटिंग करून आलेला आहे. उद्या जायचंय आम्हाला. <laughs> उद्या जायचंय आम्हाला. उद्या कुठं जायचंय सांगू का? सांगते आणि दाखवते पण. कपडे आणल्यात मी, दाखवते. थांबा भाजी टाकते शिजायला आणि दाखवते. चला आता का मस्त भाजी घेते टाकू ना पाण्यात, परातीतच धुतली. तर चला ह्या का असं मस्तपैकी टाकले शिजायला बरं का. आता ह्यात मला अजून पाणी टाकायचं, तर अजून जरा झाकून ठेवते, जरा वापरती त्याला म्हणजे असे आहे ना आमच्याच पाण्यावर थोडीशी वापरले तर नंतर पाणी टाकणार आहे मी शिजायला. चला ह्या का आता भाजी अशी शिजवून देते मी चांगली मस्तपैकी. हम्म, लय भारी लागते भाजी बरं का, सगळ्याच भाज्या भारी लागतात. देव परमेश्वर जे पुढे येते ना. आता तुम्हाला कपडे दाखवते मी, हे कपडे कोणासाठी आणल्यात नवीन. तर हे का हे तर दोन आणल्यात ड्रेस, आणि हे आणलाय सूट. सूट म्हणजे अकराशे रुपयाचं सांगत होते, पण मी अकराशे काय दिले नाही ह्याचे, मी कमीच दिल्यात, नऊशे रुपये. नऊशे रुपयाचा आणलाय. थांबा हे काढावं लागेल. हे बघा, तर हे पोरीसाठी आणलाय, माझ्या दिराच्या पोरीला दोन पोरं झाल्यात, म्हणजे एक पोरगा एक पोरगी, आवळी जावळी जुडवा, आवळी जावळी पोरं झाल्यात. तर ते त्यांचा जे आपल्या इकडे कसं असतं नावाचं नाही का बारसं असतं बघा, नावं ठेवतात, नाव ठेवतात, बारसं करतात. तर त्या पोरांचे बारसं आहे. आता आपल्या तिकडचं तर बारसंच म्हणा, इकडं म्हणतात पिळिया, पिळिया घेऊन जायचं. तर त्याच्यासाठी ह्या का मी आणला पिळ्या पिळा पिवळ्याच कलरचा आणलेला आहे ड्रेस. तर ह्यो ड्रेस आहे बघा, थांबा, हे जे चुन चुन्नी दाखवू का? चुन्नी पण अशी वाल टाईप आहे. वाल म्हणजे नाही का ती शॉल असती, अं, कशी आपली शाल कशी असती अंगावर घ्यायला शाल, अगं त्या टाईप मध्ये शाल सारखी बघा. हो का, हो का, अशी डिझाईन आहे, बारीक वर्क केलेलं आहे ह्याच्यात काम, अशी डिझाईन केलेली आहे मस्तपैकी. इथं सुद्धा इकडे सुद्धा डिझाईन आहे बरं का, तुम्हाला दिसत नसेल पण इकडे सुद्धा डिझाईन आहे ह्या चुन्नीला. हो का, आणि मध्ये पण हो का असं आहे. थांबा दाखवते नीट बघा. हो का, हे आहे ना असं हे ड्रेस. हे तुम्हाला माहिती आहे का, हे आहे ना चांगली शाल आपली कशी असते तशी शाल सारखा हे अंगावरची चुन्नी, चुन्नी म्हणजे ओढणी आहे बरं का, ही ही ओढणी, ही ओढणी आणि हे पिवळ्या कलरचा ड्रेस, पंजाबी ड्रेस, सूट, इकडं सूट म्हणतात. तर हे हे बघा, ह्याची डिझाईन पण मस्त आहे बरं का खालीपर्यंत. आता मला घडी घालायची म्हणलं ह्या का, ह्या का, हे का म्हणजे ही ह्याची ही कशी आहे शॉल, ही ओढणी तशीच ते डिझाईन आहे. हो का, गुलाबी कलर. ही पण ओढणी घेऊ शकतो आपण त्याच्यावर, पण ह्या ड्रेस संग ही आली ओढणी. तर हे बघा, ह्याच्यात चार कलर होते बरं का. एक तर ह्यो कलर कलर होता पिवळा, पिवळा पण नाही एवढा क्लिअर, पण आहे थोडासा पिवळा, आणि एक चॉकलेटी होता, अजून एक मोरपंखी होता, आणि चौथा होता, चौथा कोणचा होता कड्या लक्षात नाही, नाही लक्षात माझ्या, हिरवा होता काय जणू, नाही लक्षात. तर हे बघा, हे चार कलर होते, तर मला हा पसंत पडला. तर कसा आहे, छान आहे ना. तर हे मस्त असा ड्रेस आहे. आणि आवळी जावळी दोन झालेत पोरं, तर त्याच्यासाठी बघा मी हे दोन ड्रेस घेऊन आणले. हे का, एक तर हा ड्रेस आणलाय, एक मुलगा एक मुलगी आवळी जावळी झाल्यात. एक तर हा आणलाय आणि दुसरा आहे ना ह्या का हे आणलाय. काढी रे रिशू, ऋषीला पण जायची तयारी चालली. हे का दुसरा हे आणलाय, दोन झाल्यात ना. तर त्याच्यामुळं खुशी दिराची पोरगी, सख्या दिराची पोरगी बघा माझ्या. तर आता उद्या काय माहित तुम्हाला तिकडचाच व्हिडिओ येईल बरं का माझा. हा उद्या तिकडचाच व्हिडिओ येणार आहे. हो का, हे असा ड्रेस आहे बघा, कसा वाटला, छान वाटला ना. तर चला, हेच मला वाटतं व्हिडिओ इथंच लय मोठा झाला आता काय. तर हे असं केलेलं आहे बघा. हा तर हे आणलेत कपडे.
आता उद्या आहे ना तुम्हाला आहे ना, तर चला ह्या का, तर आता उद्या तुम्हाला आहे ना तिकडचाच येईल बघा व्हिडिओ. हा उद्या मी दाखवेल तिकडचाच व्हिडिओ, कारण काय माहिती मीच गेली तर आमच्याकडे बायका जात नाही जास्त, तर असं घेऊन पोरच जात असतात, पोरं दीर माझे सगळे जातात, माणसं जातात. जर का आम्हाला नेलं ना तर मी डायरेक्ट तिकडचा व्हिडिओ करेल बघा थोडासा. दोन दोन मुलं आहेत, दोन आवळी जावळी झाल्यात, दाखवल मी तुम्हाला. माझी दिराची मुलगी पण दाखवल आणि आमचे नातवंड पण दाखवल. हा तर चला आता ह्या काही घेतलेलं आहे असं छान आहे ना ड्रेस. मला स्वयंपाक करायचा आहे. चला आता परत एक कढई ठेवली, कारण आपल्याला बनवायची मस्त मुगाची डाळ टाकून मेथीची भाजी. हम्म आणि ही आपली भाजी व्हायलाच लागलेली आहे, आलू मटर. ह्या का दिसते आलू मटरची झालेली आहे. आणि इकडे जरा मेथीची भाजी. चला का चांगलं हिरवी मिरची लसूण असं टाकून घेतलेलं आहे आणि झणझणीत अशी हिरवी भाजी बनवते बघा मेथीची. मीठ टाकून घेते थोडस. आता टाकते भाजी. चला अशी खळाखळा धुवून भाजी मस्तपैकी टाकली बघा शिजायला. हा आणि डाळ पण टाकली. तर आता घ्यायची मस्तपैकी भाजी बनवून, मेथीची डाळ, मेथी आणि आलू मटर, आलू मटरची सब्जी छान झाली मस्त मस्त. गुस्से मार पीठ मळून घेते बरं का. तर का भाजी आपली झालेली आहे, है का मस्त बटाट्याची बटाटा आणि वाटाणा ही अशी भाजी बनवली आहे बघा, है ना छानपैकी बघा. तर हे बटाटा आणि वाटाण्याची भाजी आपली तयार आहे. आणि इकडं मेथीची भाजी पण व्हायला लागलेली आहे. दाखवू का? थांबा. हा का अशी मस्त शिजायला लागली मेथीची भाजी. आणि इकडं पाणी पीठ मळायला पाणी ठेवलंय, कारण गरम पाणीच करावं लागतं, थंडी तेवढीच आहे अजून, त्याच्यामुळं. ऋषी रोहन गेला बरं का, आंघोळ करायची त्याला. बाहेरचं वातावरण दाखवत होती पण रोहन दिसला आणि त्यांनी कपडे आता आंघोळीला काढल्यात. चला आता मस्तपैकी पीठ मळून घेते. चला आता का मस्तपैकी भाकरी लागली, रोट्या लागली बनवायला.
तर रोट्या बनवून घेते ह्या का. आणि रोट्या झाल्याच्या नंतर मग स्वयंपाकच झाला. त्याच्यानंतर अजून दुसरं एखादा व्हिडिओ करावं वाटतोय, करू का नको करू ते काय कळाना, बघू. आता रोट्या लागल्यात बनवायला, कारण दुसरा व्हिडिओ ह्याचे स्वीट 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 बनवते, स्वीट काहीतरी बनवते. म्हणजे बनव म्हणजे काय माहिती आहे का, चणे असतात ना चणे, चण्याचा लाडू, तर इकडच्या पद्धतीचा बनवणार आहे, हरियाणा पद्धत, चणा चणा लड्डू. तर कसं बनवतात ना ते दाखवायचंय, कारण दाखवावं म्हणते मी. बघा कशा टम फुगल्या का नाही रोट्या, हा का बघा अगदी छान गोल गरगरीत झाल्यात असे हा का रोट्या. असे झाले ना तर बरं वाटतं. बघा मस्त कशा फुगल्यात रोट्या. तर चला बघा माझी भाजी, ह्या का दोन भाज्या बनवल्या. ह्या का एक तर ही भाजी बनवली, एक इकडे तुम्हाला माहितीच आहे व्हायला लागलेली आहे मस्त आलू मेथी, आणि आपल्या रोट्या पण चालू आहेत बघा बनवायचा. चला आता हो का मस्तपैकी स्वयंपाक झालेला आहे बघा आपला. बघा दूध पण आले, आता दूध गरम करायचं आहे का, दूध दूध सुद्धा गरम करायचंय. आणि हे आपली मस्त काय आलू मटर, हा आलू मटरची भाजी आणि मेथीची भाजी आणि रोट्या. तर आजचं असं आपलं जेवण आहे बघा एकंदरीत. कसं वाटलं सांगा. आणि ते कपडे आणल्यात पोराला आणि त्या पोरीला दिराच्या माझ्या, ते पण सांगा कसे आहेत, सूट कसा, ड्रेस कसा वाटला. तर चला आता मस्तपैकी भेटू आपण मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण आहे ना व्हिडिओ लय मोठा होतो मग. चला हो का मस्तपैकी चाललंय जेवण, आणि या सगळ्यांनी जेवायला. आवाज कम करी रे. तर चला ह्या का मस्त आजची थाळी आहे, हे बटाटा आणि वटाणा मटर, हा बटाटा आणि आलू मटरची भाजी, मस्त घी लावून गरमागरम रोट्या आणि संगच मेथीची भाजी. तर आजचं जेवण आपलं बघा हे. आणि रोहन लागलेलं आहे जेवायला. हा का रोहन
हाय, या जेवायला सगळेजण.
चाललंय रोहनचं जेवण. मंदिरात ठेवलं बरं का, हा का मंदिरात पण आपला भोग लागलेला आहे आणि मी पण घेतलेलं आहे. हा तर माझं जेवण बघा असं असतं, साधं आणि सिंपल है ना. तर हे आहे आजचं जेव की.
कशी झाली?
मस्त झाली.
मस्त झाली ना? छान झाली म्हणतोय. माझं आपल्या का साधं सिंपल बटाटा आणि वाटाण्याची भाजी, मस्त मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकरी शिळी आहे बरं का. हा हाय रोट्या सुद्धा, पण मला हे पसंत आहे शिळं पाक पहिलं. तर चला आता आजचं जेवण आपलं असं आहे. हां, आणि ह्या का रोहनचं पण चाललेलं आहे मस्तपैकी जेवण. आणि या सगळ्यांनी जेवायला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा बरं का. बाय करते रोनी.
बाय, या जेवायला सगळेजण.
चला.